आजच सकाळी अकरा वाजता आपल्या देशाच्या अर्थमंत्री मान्य निर्मलाजी यांनी त्यांचा नववा अर्थसंकल्प आपल्यासमोर ठेवला. अतिशय विकासाभिमुख आणि विकसित भारताच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचा असा हा अर्थसंकल्प हा होता. भारताचा सर्वांगीण अर्थसंकल्पासाठी होता. मोठा बजेट ठेवण्यात आला. गरीब कल्याण त्याच्यामध्ये आहे. सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास अशा पद्धतीने हा बजेट आहे. लोकांच्या, सर्वसामान्य नागरिकांच्या पूर्ण करणारा असा या बजेटमध्ये अनेक गोष्टी आहेत. सर्वसमावेशक असा हा बजेट आहे. समाजातल्या प्रत्येक घटकाला फायदा देणारा, त्याच्यासाठी उपयोगी असा हा बजेट आपण आज या ठिकाणी बघितलेला आहे. विशेष करून बायोफार्मा क्षेत्राला प्रोत्साहन देणारा. पंखा बंद करू टाक. सोलर असेल, ग्रीन एनर्जी असेल, याला प्रोत्साहन देणारा. आपण बघितलं असेल दहा बारा वर्षापूर्वी विजेची काय परिस्थिती देशामध्ये होती. शेतीला वीज मिळत नव्हती, उद्योजकांना वीज मिळत नव्हती, घर वापरासाठी सुद्धा लागणारी वीज ही किती कमी होती, किती लोड शेडिंग सुरू होतं. आणि आजची परिस्थिती, आज आपण या सोलरच्या ग्रीन एनर्जीच्या माध्यमातून, पाण्याच्या माध्यमातून जी वीज आम्ही तयार करतो आहोत पॉवर पंपिंगच्या संदर्भातून, तर ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि येत्या दोन तीन वर्षामध्ये आपल्याला असं चित्र दिसेल की आपल्याला वीज आता बाहेर द्यावी लागते, बाहेर राज्यांना द्यावी लागेल. इतक्या मोठ्या प्रमाणात विजेला प्राधान्य आपण या ठिकाणी दिलेलं आहे. हा शासनाचा दूरदृष्टिकोन आहे, कारण विजेशिवाय उद्योग चालू शकत नाही, शेती चालू शकत नाही, शहरं चालू शकत नाही.
आणि म्हणून वीज ही आमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. पण या क्षेत्रामध्ये आपण आता लवकरच स्वयंपूर्ण होतो आहोत. सोलरच्या बाबतीमध्ये शासनाने, केंद्र शासनाने असेल, राज्य शासनाने असेल, खूप मोठा पुढाकार घेतलेला आहे. मोठी सबसिडी या बाबतीमध्ये शासन देत आहे. पंप स्टोरेजच्या माध्यमातून आमच्या धरणातून खूप मोठ्या प्रमाणात वीज, त्याचे मोठे ॲग्रीमेंट झालेत, एम ओ यू झालेत गेल्या सहा महिन्यामध्ये आणि खूप मोठ्या प्रमाणात वीज, जवळपास एक लाख एम डब्ल्यू वीज ही त्यातून तयार होणार आहे. आणि मला वाटतं आपली गरज पूर्ण करून आता आपण लोकांना ती देणार आहोत. या विजेच्या माध्यमातून खरं म्हणजे वीज स्वस्त मिळणार आहे. कोळशातून मिळणारी वीज ही खूप महाग मिळते आणि त्याच्या वन थर्ड किमतीमध्ये आता आपल्याला ही वीज मिळणार आहे. त्यामुळे विजेचे दरही स्वस्त होणार आहेत. त्याची घोषणा मुख्यमंत्री मोदींनी दरवर्षी दहा दहा टक्के आता आपण त्याचे दर कमी करतो आहोत. आणि म्हणून मला वाटतं की एक मोठं पाऊल सरकारने उचललेलं या अकरा वर्षातलं या ठिकाणी आहे.